अद्याप सरकार अस्तित्वात यायचे सरकारला शपथ घ्यायची पण त्यांना जेव्हा बदललं तेव्हा त्याच्यामध्ये निवडणूक काळापुरतच त्यांची बदली आहे असं त्या आदेशामध्ये निवडणूक आयोगाचा खरं म्हणजे असं होत नाही मुळात आम्ही वारंवार सांगत होतो की रश्मी शुक्ला यांच्या निवडणुकीबाबतच वाद आहे पण अडीच वर्षापूर्वी सुद्धा त्यांची नेमणूक त्याच पद्धतीनं झाली आताही होईल भविष्यामध्ये अशा घटना घडत राहतील बेकायदेशीर नियुक्त्या बेकायदेशीर नेमणुका त्या आपल्याला सहन कराव्या लागतील कारण एक सैतानी बहुमत मिळालेलं सरकार या महाराष्ट्रावर लादण्यात आलेलं आणि हे बहुमत लोकशाही मार्गाने आलेलं नाही हे बहुमत असंख्य घोटाळे पैशाचा वापर यंत्रणांचा वापर करून आल्यामुळे येणाऱ्या सरकारला सरकारवर कोणतंही नियंत्रण नसेल हे बेफाम सरकार असेल त्याच्यामुळे रश्मी शुक्लांची नेमणूक होईल अन्य कोणाच्या नेमणुका होतील त्याच्यावरती बोललं म्हणजे भिंतीवर डोकं फोडून घेण्यासारखं असलं तरी आम्ही बोलत राहू तरी कोणाला आवडो किंवा न आवडो प्रश्न विचारावे लागतील सरकारला प्रश्न विचारावे लागतील जिथे सरकार चुकत आहे तिथे बोट दाखवावं लागेल आणि आम्हाला मुंबई असेल दिल्ली असेल देशात असेल प्रसंगी इंटरनॅशनल प्लॅटफॉर्म वर सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न हे उठवावे लागतील जसं काल अडाणी संदर्भात विरोधी पक्ष नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी बोलायला सुरुवात करतात अडाणीचे नाव येण्याआधीच राज्यसभा सभापतींनी सभागृह बरखास्त केले ही एक प्रकारची मनमानी आणि हुकुमशाही अशा प्रकारचे रुकुमश यापुढे महाराष्ट्राच्या विधानसभेत जरी दिसली किंवा अस्तित्वात आली तरी सुद्धा जनतेने आम्हाला जे मॅन्डेट दिलेलं आहे ताकद दिलेली आहे कमी असेल पण आम्ही लढत राहू मनोबल करण्यासाठी नक्कीच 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 विरोधी पक्षाच विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर दहशत निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचा नियुक्त्या जाणून बुजून केल्या जातात याला कायद्याचं राज्य म्हणत नाही हे सर्व कृत्य बेकायदेशीर आहे अनेक अधिकारी निवडणूक निकाल लागतात पुढच्या राज्यकर्त्यांना भेटले हे सुद्धा आहे तेलंगणामध्ये निकाल लागतात हा रेवंत रेड्डी यांना तिकडले पोलीस महासंचालक जाऊन भेटले ताबडतोब त्यांना बडतर्फ करण्यात आलं निवडणूक आयोगाकडून ताबडतोब बडतर्फ केले पण परवापासून महाराष्ट्रातले काही अधिकारी अजित पवारांना भेटत आहेत काही अधिकारी देवेंद्र फडणवीसना भेटत आहेत त्यांच्यावर कारवाई पण रेवंत रेड्डी यांना त्या राज्याचे पोलीस महासंचालक भेटले बहुमत आल्यावर तेव्हा निवडणूक आयोगाने तात्काळ कारवाई कार तर म्हणजे एका राज्याला एक न्याय दुसऱ्या राज्याला दुसरा न्याय जे राज्य भाजप बरोबर आहे तिथल्या अधिकाऱ्यांना वेगळा नाही आणि जे राज्य भाजप बरोबर नाही तिकडला अधिकाऱ्यांना वेगळा नाही असं या निवडणूक आयोगाचा कारभार सुरू आहे आणि निवडणूक आयोगापासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत कोणावरही जनतेचा विश्वास राहिलेला नाही किंवा ठेवता येत नाही अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रात आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस मला कोण मुख्यमंत्री होणार त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही मी एकच सांगेन कि सांगे की आज सव्वीस तारीख आहे आज, आज सरकार स्थापनेबाबत आज शेवटचा दिवस आहे विधानसभेची मुदत संपते जेव्हा आम्ही सरकार बनवू शकू अशी शक्यता निर्माण झाली होती काही काळापूर्वी आम्हाला बहुमत मिळेल तेव्हा वारंवार सांगण्यात येत होतं जर सव्वीस तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली नाही सरकार स्थापन झालं नाही तर राष्ट्रवादी राजवट लावली जाईल अशा धमक्या दिल्या जात होत्या राष्ट्रवादी राजवट लावण्याची शक्यता आहे कारण आम्हाला सरकार बनवण्यासाठी तीनच दिवसाचा कालखंड होता पण आता हेच लोक बोलायला लागले घटनेमध्ये अशी तरतूद नाही लांबल तरी चालतं सरकार बनवण्याचं पुन्हा तेच आहे की कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी जे संविधान निर्माण झालं ते कायद्याचं राज्य जे आहे ते त्यांच्यासाठी वेगळा नियम आमच्यासाठी वेगळा नियम आहे आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री मिळेल महाराष्ट्राला याची अपेक्षा आम्ही करतो जनतेला अपेक्षा नाही आम्हाला असं वाटतं राज्याला एक नेतृत्व मिळावं ते कोण आहे हे शेवटी दिल्लीचे अमित शाह किंवा नरेंद्र मोदीच हो ठरवतील हे काय इकडले आमदार ठरवणार नाहीत भारतीय जनता पक्षाकडे स्वतःच बहुमत आहे भारतीय जनता पक्षाकडे स्वतःच बहुमत आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा जो हक्क आहे सरकार स्थापनेचा तोच राहील असं मला वाटतंय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ला हा अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला जेव्हा आम्ही सांगत होतो दोन हजार एकोणीस साली बरं का हा तेव्हा अडीच वर्षाचा फॉर्म्युला त्यांना मान्य नव्हता जर अडीच वर्षाचा फॉर्म्युला तेव्हा मान्य केला असता तर अनेक पुढल्या घडामोडी टळल्या असत्या पण फक्त माननीय उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला त्रास द्यायचा होता पक्ष फोडायचा होता म्हणून हा तेव्हा अडीच वर्षाचा फॉर्म्युला पाळला नाही पण आता ते सर्व काही करायला तयार आहे त्याच्यात लक्षात घ्या की महाराष्ट्राविषयी शिवसेनेविषयी किती द्वेष आहे मुख्यमंत्री पदाची पाठी होती नागपूरची रात्री काढली होती मात्र लावून आता हा प्रशासकीय काम आ आहे अजूनही ते आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्री आहेत असं मी मानतो जरी घटनाबाह्य असतील तरी ते मुख्यमंत्री आहेत ते आता नव्याने निवडून आलेले आहेत ते आणि त्यांचे लोक आता जर ते मुख्यमंत्री झाले तर ते घटनेनुसार पण पर आतापर्यंत आज संध्याकाळपर्यंत ते घटनाबाह्य मुख्यमंत्रीच होते आणि आहेत आता नवीन निवडणूक झालेली आहे त्यानंतर जो मुख्यमंत्री महाराष्ट्राला लावेल तो कोणी असेल तो लोकशाही घटना यानुसार अनुसार बसले ला हिंदी तो में क्या है, है कि उनकी चुनाव चुनाव आयोग ने उनको डीजी पद से हटाया था उसमें स्पष्ट ऑर्डर थी हमने उसको ऑब्जेक्शन लिया था कि चुनाव होने के बाद चुनाव होने तक उनको दूर किया कि जो व्यक्ति निष्पक्ष नहीं है उसको हमेशा के लिए दूर करना चाहिए उनकी नियुक्ति है वो गैर कानूनी रही और बार बार उस बारे में चाहे विधानसभा हो चाहे बार हो हमने उसके ऊपर हमेशा सवाल उठाए लेकिन अब ऐसी सरकार महाराष्ट्र में आ रही है कानूनी नहीं बोलूंगा मैं लेकिन एक सैतानी बहुमत वाली सरकार महाराष्ट्र में आने के बाद इस प्रकार की नियुक्ति चाहे कानूनी हो चाहे कानूनी उनको कौन रोक सकता है वा? अब जो चाहे मनमानी कर सकते है लेकिन ये मनमानी भी मैं इतना ही बोल रहा हूँ चाहे अपोजिशन के पास ज्यादा आंकड़ा विधानसभा में नहीं है लेकिन आज भी जनता जनता जनार्दन में हमारी ही तो बोलती है जल्दी पता चलेगा मुख्यमंत्री पद का जो इस्तीफा है, है। छब्बीस तारीख हो गई है महायुति में युवक में मुख्यमंत्री बनाने के नाम पर काफी जोरों शोरों में चर्चा है मुख्यमंत्री पद का ये इस्तीफा क्या अभी दुण मैं, दुण क्या, दुण क्या दुण आ, दुण मैं क्या बोल सकता हूँ कौन मुख्यमंत्री बनेगा मुख्यमंत्री तो अमित शाह जी और नरेंद्र मोदी जी तय करेंगे ये दोनों सर्वे सर्वा है चाहे चाहे आ एक नाथ शिंदे की पार्टी हो या चाहे अजीत पवार की ये दोनों अपने पार्टी के बारे में निर्णय नहीं ले सकते क्या करना है उनके दोनों पार्टी के निर्णय दिल्ली में हो अमित शाह तय करेंगे एक शिंदे ने क्या करना है पवार ने क्या करना ये अमित शाह और मोदी जी तय करेंगे ये दोनों पार्टी उनके गुलाम है बीजेपी की आ, सब कंपनी है तो जो मोदी और शाह जी कहेंगे जो मोदी जी कहेंगे जो शाह जी कहेंगे वो उनको मानना पड़ेगा बीजेपी के पास बहुमत है कुछ सीटें कम हो गई लेकिन मैं मानता हूं उनके पास बहुमत है अगर बहुमत नहीं है तो उनको बहुमत कैसा प्राप्त करना है किसी को तोड़ना है किसी को खरीदना है उस बारे में लोग माहिर है। आपने देखा होगा महाराष्ट्र में तो बहुमत के लिए शिंदे की पार्टी भी तोड़ सकते हैं और अजीत पवार की पार्टी भी तोड़ सकते हैं तो मुख्यमंत्री मेरे हिसाब से भारतीय जनता पार्टी का ही बनना चाहिए तो किसकी आपको मुख्यमंत्री मुझे लगता है की जो आंकड़ा बीजेपी के पास है और नैतिकता के आधार पर अगर हम देखें तो देवेंद्र फडणवीस ही मुख्यमंत्री बनेंगे ऐसा मुझे लगता है गौतम के में अड़ानी के आप हमें बात नहीं करने देते अड़ानी आपका कौन लगता है लीडर ऑफ अपोजिशन खरगे साहब जब अपनी बात कहने के लिए सदन में खड़े हुए बात शुरू की भ्रष्टाचार के बारे में उद्योगपति के अडानी का नाम लेने से पहले ही हमारे चेयरमैन साहब ने सदन को बर्खास्त ये कौन सा न्याय है ये कौन सा डेमोक्रेसी है अडानी कौन है भगवान है विष्णु का अवतार है क्रांतिकारक है है कौन देश के लिए जेल में गए हैं स्वतंत्रता शुत्र, संग्राम में कुर्बानी दी है इमरजेंसी में जेल में थे कौन है अडानी देखिए गौतम अडानी टाटा नहीं है गौतम अडानी बिरला भी नहीं है और गौतम अडानी बजाज अजीज प्रेम जी भी नहीं है इतना में कहूंगा तो जिसके खिलाफ और उनके जो साथी है जिनके नाम आए उनके खिलाफ अमेरिका ने अमेरिका के कोर्ट ने एक ऐसा वारंट निकाला है भ्रष्टाचार के खिलाफ जिस भ्रष्टाचार के तार हिंदुस्तान में हिंदुस्तान के कुछ लोगों से जुड़ी है उनके अगर उनके ऊपर अगर हम पार्लियामेंट में बात करना चाहते हैं सवाल उठाना चाहते हैं तो ये मोदी शाह की सरकार हमें बात करने नहीं देती ये कौन सी डेमोक्रेसी है ये कौन सी संसद है बताइए आपने दिल्ली में एक बयान दिया है कि ये जो विधानसभा चुनाव के परिणाम आए हैं पीछे यूजेपी के शुक्राचार अंदर गुरु है कौन है वो हमें पता लगाना है में, क्या बात पे कोई चर्चा, चर्चा चल रही है चर्चा होगी हम हमारी उम्मीद कायम है ये जो तो निर्णय लगा है ये नैसर्गिक निर्णय नहीं है क्या हुआ है कैसा हुआ है सबको मालूम है चाहे ईवीएम हो चाहे पैसे का अतिरिक्त वापर हो सब कुछ जो हुआ है बहुत ही गैर कानूनी ढंग से हुआ है लोकतंत्र में ये नए सब बातें आई है हमारे देश में जो दस साल पहले नहीं थी कभी लेकिन हम उम्मीद हरे नहीं है हम लड़ने के लिए तैयार हैं और हम लड़ेंगे सर लीडर ऑफ अपोजिशन को लेकर सवाल उठाए जा रहे हैं भारतीय जनता पार्टी कह रही है कि हम आगे दा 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 को लीडर ऑफ अपोजिशन ले लेंगे खबरें भी सामने आ रही है की महाविकास आघाड़ी की बात ऐसी चलता रहेगा सबसे पहले विधानसभा अस्तित्व विधानसभा को अस्तित्व में आने दो तो। सब विधायकों को शपथ लेने दो तो। सरकार आने दो तो। विधानसभा शुरू होने दो बाद में ये बातें चलती रहेगी।